पूर्णा तालुक्यातील चुडावा जिल्हा परिषद गटात भाजपचा झेंडा, भरत घनदाट विजयी. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील चुडावा जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत माजी आमदार सीताराम घनदाट यांचे नातू व भाजपचे उमेदवार भरत घनदाट यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक धुतराज यांचा पराभव करत दमदार विजय मिळवला. या विजयामुळे चुडावा परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. याचबरोबर पंचायत समिती स्तरावरही मिश्र निकाल पाहायला मिळाले. चुडावा पंचायत समिती गणातून भाजपच्या प्रियंका गच्चे विजयी झाल्या, तर देगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेसचे विलास बळीराम गिरी यांनी विजय मिळवला. दरम्यान चुडावा येथील ज्येष्ठ नेते बी आर देसाई यांच्या सुनबाईचा पराभव झाला. हा पराभव जिव्हारी लागल्याने देसाई यांनी गंगाखेडचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांचे नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. पत्रकारांशी बोलताना देसाई म्हणाले की,
प्रचंड मताधिक्याने लागलेली आहे आणि थोडा पंचायत समिती सुद्धा प्रचंड मताधिक्याने लागलेली आहे. देगाव गणामध्ये विरोधक सगळेच एक वाटल्यामुळं जनतेचा निर्णय, जनतेचं मत मान्य करावं लागतं. हा तर खरा प्रश्न या मतदारसंघाचे आमदार करते जाते आहेत. त्यांनी जागोजाग बंडखोर उभे करून भारतीय जनता पार्टीचं तिकीट एकाला, त्यांच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट आणि भाजपच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट आणि बंडखोर उभे करून पूर्णा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्याच सहयोगी सदस्यानं हे पाप केलेले आहे.
नाही, आमदार साहेबांचा या तालुक्यात दारुण पराभव झाला, काय सांगणार?
जैसे कर्म जैसी नीती वैसा निकाल. जनतेचा कौल मान्यच करावा लागेल.
विकासाच्या संदर्भात
निकाल सर आपल्याकडे वर्चस्व जाते, हे काय सांगणार या संदर्भात?
चुडावा जिल्हा परिषद ही नेहमीच आमची आलेली आहे आणि देगाव पंचायत समितीमध्ये आम्हाला नेहमीच अपयश आलेलं आहे. तरीसुद्धा ह्या निवडणुकीमध्ये माननीय आमदारांनी दोन बंडखोर उभे केले आणि घड्याळाच्या उमेदवाराला प्रोटेक्शन दिलं. अतोनात पैसा त्या ठिकाणी चुडावा पंचायत समितीमध्ये वापरला गेला आमदाराच्या वतीनं, त्याच्यामुळे या ठिकाणी पराभव झाला.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.